प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांनी आज शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी मातोश्रीवरती भेट घेतली. या भेटीमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेचं रिक्त असलेलं विरोधी पक्षनेतेपद भरण्याबाबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांना दिली. विरोधी पक्षनेते निवडीसंदर्भात सभापती राम शिंदे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची देखील भेट घेणार आहोत असं त्यांनी सांगितलं. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावरून शिवसेना उबाठा पक्षाचे अंबादास दानवे निवृत्त झाल्यानंतर हे पद सध्या रिक्त आहे. महाविकास आघाडीमध्ये विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याच्या जागेवरती काँग्रेसनं दावा केल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवरती विरोधी पक्षनेतेपदी कोणत्या नेत्याची वर्णी लागेल याचा निर्णय हायकमांड घेईल असं वडेट्टीवार यांनी सांगितलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींबाबतही उद्धव ठाकरे यांच्याशी सविस्तर चर्चा झाल्याचं ते म्हणाले. या निवडणुकींसाठी उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येतील अशी चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसची भूमिका काय असेल याबद्दल विचारलं असता वडेट्टीवार यांनी हायकमांडशी चर्चा करून याबाबत माहिती दिली जाईल असं सांगितलं. आज.